तुमच्या सगळ्यांसमोर येणार आहे. कारण परंपरा या सिनेमाची निर्मिती हरीश आणि अँड्र्यू यांनी केलेली आहे. अ, प्रणय निशाकांत तेलंग या सिनेमाचे दिग्दर्शक आहे. या सिनेमात वीणा जामकर, प्रशांत मेमन आणि मी सुद्धा या सिनेमात आहे. तर आज या सिनेमाचा पहिला प्रीमियर आपण ज्याला म्हणतो तो आहे. आणि आज बारा तेरा वर्षाची जी सगळ्यांची मेहनत आहे, सगळ्या टेक्निशियनची मेहनत आहे, सगळ्या सेटिंग लाईटवाल्यांची जी मेहनत आहे, त्या सगळ्यांसाठी आज असा दिवस आहे की जे आपण जे केलं आहे, आपण सगळ्यांनी जी मेहनत घेतली ती आज सगळ्यांना आपल्या पडद्यावर दिसणार आहे. त्यासाठीच म्हणून आजचं नियोजन आहे. आणि तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या संख्येने आलात त्याबद्दल तुमचं स्वागत. या सिनेमाची एकूण जी भूमिका आहे सिनेमा करण्यामागची की बुवा माणसाला बऱ्याच वेळा आयुष्यात निर्णय घेता येत नाही, ठरवता येत नाही की नक्की आपण कुठल्या बाजूला उभं राहायचं, कुठली बाजू घ्यायची, कुठल्या बाजूने उभं राहायचं, कुठल्या बाजूचं समर्थन करायचं, कुठल्या बाजूचा विरोध करायचा, ते त्या माणसाला कळत नाही. अशा एका माणसाची गोष्ट आहे. आणि त्याला मग मित्रपरिवार आहे, काही मित्र सांगतात की ही चांगली बाजू आहे, काही मित्र सांगतात की ही चुकीची बाजू आहे, आणि ते सगळ्या डायलॉगामध्ये फसतो. त्याला एक श्रीपती नावाचा जी भूमिका आहे, पात्र जे आहे ते मी करतोय. आणि शिवराम नावाचं जे पात्र आहे की जे या सिनेमातलं अतिशय पुरोगामी नवतेची वाट धरणारं पात्र आहे, असं शिवराम नावाचं पात्र माझे स्नेही जवळचे मित्र प्रशांत मेमन यांनी केलेलं आहे. तर ही तुमच्या माणसाच्या असण्या नसण्याची गोष्ट आहे, निर्णय घेता येत नाही किंवा निर्णय घेता येतो या सगळ्यांची गोष्ट आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं की माणसाला कणा नसला की माणसाला काहीच करता येत नाही, पाठीतली स्पाईन नसली की काही करता येत नाही. आणि मला वाटतं की एखाद्या माणसामध्ये, माणसाच्या पिढीमध्ये, माणसामध्ये ती स्पाईन यावी, तो पाठीचा कणा यावा, यासाठीचा हा सिनेमा आहे. आणि प्रत्येकाने हा सिनेमा पाहून घरी जाताना सगळ्यांना असं वाटलं पाहिजे की बुवा मी कुठल्या बाजूचा आहे, मी काय बाजू घेतली पाहिजे, मी कुठल्या बाजूचं समर्थन केलं पाहिजे. तर त्या सगळ्या गोष्टींचा हा सिनेमा आहे.
Yes yes.
रेडी. नमस्कार, तुमच्या सगळ्यांचा लाडका दादू अरुण कदम. सगळ्यात पहिलं तुमच्या सगळ्यांचं मनापासून आभार. जाम भारी तुम्ही सगळे इकडे आल्याबद्दल. माझा सिनेमा रिलीज आज होईल, परंपरा नावाचा. परंपरा म्हणजे स- नवीन सांगायची गोष्ट नाही, प्रत्येक गावातल्या रूढी, तिकडचे पद्धत, अशाच प्रकारचा हा सिनेमा आहे. आणि आम्ही जे काम केलेलं आहे, म्हणजे मी जे काम केलं आहे ते कॅरेक्टर असं आहे की सतत गावामध्ये एखादा माणूस गेला पाहिजे, गेला तर मला काहीतरी खायला मिळेल, म्हणजे जर तो गेला तर जिलेबी खायला मिळेल, म्हणून आम्ही त्याला डॉक्टरकडे पण घेऊन जात नाही. म्हणजे असं पद्धतीचं ते गाव आहे. आणि काही लोक परिस्थितीनुसार, परंपरानुसार बाबा पद्धत आहे म्हणून ती लादत असतात. आणि लादण्याचं काम जे आहे ते आमचे मिलिंद जे आहेत यांच्या फॅमिलीवर येतं. तर आम्ही म्हणतो की नाही नाही बाबा, ही परंपरा तुम्हाला करायला पाहिजे, ही पद्धत तुम्हाला वागेल पाहिजे, गावात राहायचं असेल तर हे करायला पाहिजे. अशा पद्धतीचा सिनेमा आहे, तुम्ही सगळ्यांनी बघा. <clears throat> जवळजवळ एक दहा वर्षानंतर तो सिनेमा रिलीज होतोय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सिनेमा इंटरनॅशनल त्याला अवॉर्ड मिळालेला आहे, बेस्ट फिल्म म्हणून त्याला अवॉर्ड मिळालेला आहे. त्यामुळे मला असं वाटतं जर तिकडच्या लोकांना आवडेल, आवडत आहे किंवा आवडत असेल तर आपल्याही लोकांना आवडेल, जरूर बघा. आता तुम्ही मला काही सांगायची गरज नाही, आपला सिनेमा आता रिलीज होतोय तर तुम्ही प्रत्येकाने चित्रपटगृहातच जाऊन बघा. म्हणजे कसं प्रोड्युसर नव्याने दुसरा सिनेमा करायला तयार होईल, त्याची ताकद वाढेल. तुम्ही आहात म्हणून आम्ही आहोत. So thank you.
मी जयराज नायर. या चित्रपटामध्ये माझ्या सावकाराची भूमिका आहे. मुद्दल राहिली तरी चालेल पण व्याज द्या बाबा, असा सावकाराचा कॅरेक्टर आहे. चित्रपट पाहिल्यानंतर तुम्हाला आवडेलच, बघेलच. चित्रपट खूप छान झाला आहे. या चित्रपटाचे स्टोरी म्हणजे समाजामध्ये काही प्रथा असतात, काही रूढी असतात, काही परंपरा असतात. काही रूढी कालांतराने ते कालबाह्य होतात, पण काही वडिलोपार्जित अस असलेली रूढी ती शक्यतो बदलत नाही. पण त्या रूढीचा काही कुटुंबावर खूप विचित्र परिणाम होतो, त्यांना त्या रूढीचा खूप त्रास होतो. अशा प्रकारचं हे सगळं या चित्रपटामध्ये हे सगळं दर्शवलं आहे. या चित्रपटामध्ये तुम्ही पाहिल्यानंतर तुम्हाला कळेलच त्या परंपराची, त्या कुटुंबाची काय अवस्था होते. या चित्रपट पाहिल्यानंतर मग तुम्हाला कळेलच. आणि हे चित्रपट चित्रपट महोत्सवामध्ये बऱ्याच ठिकाणी प प्राईज म्हणजे अवॉर्ड मिळाला या चित्रपटाला. म्हणून मला असं वाटतं, मी कळकळीची विनंती करतो की हे चित्रपट तुम्ही थिएटरला येऊन नक्कीच बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. या चित्र
माझं नाव नम्रता पावसकर आणि मी या चित्रपटामध्ये यशोदेची भूमिका केलेली आहे. आणि तुम्ही हा चित्रपट बघितल्यानंतर मी काय करते हे तुम्हाला त्या चित्रपटामध्येच जास्त चांगलं बघता येईल. खरं सांगायचं झालं तर चित्रपट हा भारतीय लोकांच्या एक मनातला विषय आहे, जिव्हाळ्याचा विषय आहे आणि आपण चित्रपटातून त्या गोष्टी मांडतो आलो मांडत आलो आहोत आजपर्यंत, ज्या गोष्टी भारतीय माणसांच्या मनामनामध्ये आहेत. आणि मला वाटतं परंपरा या निमित्तानं आम्ही लोकांच्या घरामध्ये, गावामध्ये आणि ऑल ओव्हर सगळीकडेच जगभरामध्ये ज्या काही परंपरा नावाच्या गोष्टी असतात त्याच्याविषयी भाष्य करण्याचं एक फार मोठं काम केलेलं आहे. आणि मला वाटतं की तुम्ही सगळ्यांनी तो सिनेमा थिएटरमध्ये पाहावा आणि मग तुम्हाला त्याच्या पाठीमागचं सत्य आणि करावं नाही करावं हा विचार करण्याची एक किल्ली मिळू शकेल तुम्हाला त्याच्यामधनं.
हाय, माझं नाव आनंद मेनन आणि या सिनेमामध्ये मी म्युझिक डिरेक्टरचा माझा रोल आहे. दोन गाणी आहेत, ते कंपोज केले आणि गायले पण मीच आहेत. अतिशय अ, सुंदर मूवी आहे आणि it is basically आपल्या प्रथा, आपल्या परंपराच्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे परंपरामुळे माणूस जगायचं की जगण्यासाठी परंपरा असायचं, हा एक मोठा क्वेश्चन मार्क आहे. आणि ज्या सिच्युएशनमध्ये मला जी गाणी मिळालीत तसं मी पूर्णपणे त्याला हंड्रेड पर्सेंट देण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही बघा आणि नंतर नक्कीच तुम्ही सांगा तुम्हाला कसं वाटलं ते. एनिवन?
काय वेगळे पण काय वाटतं रिमेकमध्ये तुमचं वेगळे पण काय होतं? काय त्यात वेगळे पण काय होतं रिमेक?
गा गाण्यामध्ये वेगळं असं होतं, एकतर तुम्ही आजच्या काळात ना तुम्ही एकदम गावातला आणि एक अशा सिच्युएशनमध्ये जास्त करून सॅड सॉंग्स जे असतात ते इमोशन्स आणि ते क्रिएट करणं जरा डिफिकल्टच असतो एका सिंगरला, एका म्युझिक डिरेक्टरला.
हो.
आणि मी स्वतःच ते डिरेक्ट केल्यामुळे कुठे ना कुठेतरी मला असं वाटलं की मी दुसऱ्या सिंगर्सचे ऑप्शन पण बघितले, पण प्रोड्युसर ह्या लोकांचे अशी मत होते की नाही आनंद तूच गायचं. आणि मी ट्राय केलं आहे की जितकं सुंदर होऊ शकतं तितकं सुंदर. बाकी ऑडियन्स आणि तुम्ही तर नक्कीच I would really want a true opinion तुमच्याकडून.
हरीश कुमार है, मैं इसका निर्माता हूँ। साथ में एंड्रू रेबेल, हम मिलके इस फिल्म को प्रोड्यूस किया है एंड फैजल पोपेरे जो है सह निर्माता है। सो
को प्रोड्युसर.
सर, एक परंपरा एक मराठी फिल्म आपने लाई है, क्या क्या इसके पीछे का कारण क्या बात है कि किस तरह आपने किया कि उसके पीछे क्या मेहनत है आपकी और ये फिल्म आने की अपनी संकल्पना ध्यान में कैसे आई?
को प्रोड्यूसर। सी इस ये एक्चुअली हम तो फर्स्ट टाइम मराठी फिल्म नहीं बनी, इससे पहले तीन ये तीसरा फिल्म है। बट पहले का जितने भी फिल्म है वो सब complete out and out commercial film था। ये थोड़ा सा लाइक कंटेंट बेस्ड फिल्म है। इसमें थोड़ा सा लाइक कि एक रिचुअल को लाइक you know that कैसा है ये, क्यों है ये, इसके बारे में तो बता देता है। और इसमें सबसे मेन चीज़ जो एक्टर्स जो है, जो मेन जो लीड काम किया है, जो अ, मिलिंद शिंदे, सो उन्होंने जो कैरेक्टर को लेके गया, जो एक प्रोटोगनिस्ट है, सो वो उसका एक सर्वाइवल है पूरा एक रिचुअल को लेके। ये एक एक महाराष्ट्र में ये तेरहवीं का जो है ना हर जगह है, वो ऑल ओवर इंडिया में। महाराष्ट्र में एक तेरहवीं जो मनाते हैं, इसमें जो स्ट्रगल होता है, एक किसान है लाइक उसका जो स्ट्रगल है कि उसके पास खुद के लिए खाने के लिए पैसा नहीं है, वो पूरा गांव को कैसे खिलाएगा, इसके हज़ार लोगों को खाना कैसे खिलाएगा। अगर नहीं खिलाता है तो एक ये प्रॉब्लम है, उसको बैन किया जाता है, गांव से निकाल दिया जाता है। That is एक प्रेशर है। और दूसरा एक सबसे बड़ा प्रेशर है कि कम पढ़ा लिखा है, एक उसके दिमाग में ये है कि अगर मैं इसका ये तेरहवीं नहीं मनाऊंगा तो मेरा बाप को मोक्ष नहीं मिलेगा।
थोड़ा इसको कंटिन्यू करना चाहता हूँ कि एक्चुअली हमारे देश में और बाहर के देश में भी बहुत सारी विधियाँ होती है। अभी जो ट्रेडिशन जिसको हम बोलते हैं वो मैन मेड ट्रेडिशन भी रहते हैं। तो हमारे यहाँ पे भी जैसे कि आदमी ने जो बनाया है, तो हो क्या रहा है कि आज के इसमें हम लोग रूल रेगुलेशन बना लेते हैं सोसाइटी में जगने के लिए, लेकिन हम लोग ऐसे रूल रेगुलेशन बना लेते हैं जिसमें हम ही जकड़ लेते हैं अपने आप को, हम आगे बढ़ नहीं पाते। तो वैसे मैन मेड ट्रेडिशन जो हम लोग बना लेते, तो इसका एक कथा एक है, बहुत सारे कथाएं हैं, लेकिन एक कथा हम लोग ने ये पिक्चर में लाके रखा है आपके सामने, दर्शक के सामने, कि जो हम लोग रूल रेगुलेशन बनाते हैं सोसाइटी में रहने के लिए, लेकिन उसको हम लोग अपने को दबा के अगर रखेंगे, हम लोग ही आगे नहीं बढ़ेंगे, तो रूल रेगुलेशन अभी चाहिए कि नहीं चाहिए, वो एक कथा है उसमें।
मी जे जेमधनं पासआउट आहे, मी फाईन आर्टिस्ट आहे. त्याच्यानंतर मी सिरियलसाठी काही ठिकाणी असिस्ट म्हणून काम केलं. दोन हजार अकरामध्ये माझी अरे बाबा पुरे ही फिल्म आली होती, ज्याच्यामध्ये संजय नार्वेकर होते, अरुण कदम होते, ज- विजय चव्हाण होते आणि ती छान लेवल गेली. त्या व्यतिरिक्त मी थिएटर्समध्ये काही ठिकाणी ॲज अ परफॉर्मर म्हणून पण पण काम केलेलं आहे आणि माझा जर्नी असाच चा चालू आहे. परंपरा बोलू का? परंपरा ही फिल्म, त्याचा त्याचा विषय असा आहे की आपण मरणोत्तर जे काही तेराव्याचं जेवण करतो तो विषय घेऊन आपण ही फिल्म करतो आहोत. मरणावरती बोलायला कोणाला आवडत नाही, कारण मरण हे अंतिम सत्य आहे. पण समाजातील काही लोक जेव्हा तुमच्यावरती अशा प्रथा लादतात, कारण ज्या समाजामध्ये आपण राहत असतो त्याच्यातल्या काही परंपरा असतात. परंपरा म्हटलं की रूढी आल्या, प्रथा आल्या. पण समाजातली काही लोक त्यांच्या स्वार्थापोटी जेव्हा तुमच्यावरती त्या प्रथा लादायचा प्रयत्न करतात आणि तुम्ही त्या प्रवाहामध्ये वाहत जाता आणि तुम्हाला जो जो काही त्रास होतो तो त्रास आपण या परंपरा चित्रपटात मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. श्रीपती हा या प्रथेविरुद्ध लढण्याचा प्रयत्न करतोय, पण कुठेतरी त्याची एक मानसिक अवस्था आहे की प्रथा पाळायची की नाही पाळायची.
परंपरा के बारे में बताएं, क्या कैरेक्टर है आपका?
ठीक आहे. नमस्कार, मी कला दिग्दर्शक दीपक विषय. परंपरा या मूवीसाठी आम्ही सगळे एकत्र आलो होतो. प्रणय सर आणि आम्ही अ, त्यावेळेस खूप स्ट्रगल करून काम केलं होतं आणि अ, हे ॲक्च्युली सगळं मूवी आम्ही एका रिअल लोकेशनवर शूट केलं आहे. जसं मुंबईमध्ये आपण अ, सगळ्या गोष्टी अवेलेबल होतात, तसं तिकडे काही गोष्टी अवेलेबल होत नव्हत्या आणि ते खूप सारे चॅलेंजेस त्यावेळेस आले होते आणि त्या चॅलेंजेस आम्ही बस या मूवीमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. प्रत्येक फ्रेम आम्ही सजवण्याचा प्रयत्न केला होता त्यावेळेस.
बस एवढंच सांगेल. आणि रूढी आणि परंपरा या विषयावर हा एक चित्रपट आहे. ज्या काही आपल्याला जेवढ्या रूढी आणि परंपरा आपल्या म्हणजे अ, पैसे असावेत किंवा नसावेत हा वेग वेगळा विषय झाला, पण आपण त्या कितपर्यंत पाळाव्यात आणि कितपर्यंत न पाळाव्यात या विषयीचा हा सिनेमा आहे. आणि नक्कीच तुम्ही हा आपल्या जवळच्या चित्र चित्रपटगृहामध्ये बघाल याची अपेक्षा करतो.
सर, कहाँ शूट हुआ और कितना दिन में कंप्लीट हुआ पिक्चर?
सर देखिए, ये अ, श- मराठीमध्ये बोलू सर. हा मूवी आपण साताऱ्याच्या जवळ एका व वडूजच्या इथे आपण शूटिंग केलं होतं एका गावामध्ये आणि जवळपास अ, रखरखत्या उन्हामध्येच आम्ही शूटिंग केलेलं आणि पंधरा ते वीस दिवसामध्ये आम्ही हा सिनेमा शूट केलेला होता.
Thank you sir, thank you, best of luck sir.
Thank you, thank you.
Congratulation.
ही मराठी चित्रपट आता सध्या सगळीकडे महाराष्ट्रात रिलीज झाली आहे. ह्या चित्रपटाच्या माध्यमातून प्रथा, रूढी, परंपरा ह्या का असल्या पाहिजेत, का नसाव्यात आणि त्याला विरोध का करावा, ह्या चित्रपटात ही गोष्ट मांडली गेली आहे. ह्यात शिवराम नावाचं एक कॅरेक्टर आहे, तो ह्या प्रथेविरुद्ध लढत असतो. त्याचे चि मित्र ते ह्या प्रथेमध्ये कसे भरडले जातात, त्यांची सिच्युएशन नसताना, काही परिस्थिती नसतानासुद्धा त्यांना ते जबरदस्ती करायला लावतात. ह्या प्रथेविरुद्ध तो त्यांच्याविरुद्ध उभा राहून आवाज उठवण्याचा प्रयत्न करतो आहे. ह्या जी भूमिका आहे, हे दोन मित्र आहेत, शिवराम आहे, श्रीपती आहे आणि राजाराम आहे. मित्र कसे असावेत हे ह्या चित्रपटात तुम्हाला दिसेल. म्हणजे आपण एखादा मित्र दुसऱ्या मित्राला उपदेश करत असतो, पण सिच्युएशनच्या वेळी मदत करायची असते ती होत नाही. तर ह्या चित्रपटात ते दाखवलं गेलं आहे. म्हणजे तो बोलतो, उपदेश करतो, पण तेव्हा कळतं ठीक आहे तुला करायचं आहे, त्यावेळी तो त्याला मदत पण करतो. म्हणजे एक मी मी मैत्री कशी असली पाहिजे ते ह्या चित्रपटात दाखवलं गेलं पाहिजे. तसं ही स्टोरी ही महाराष्ट्राची नाही आहे ना इंडियाची आहे, ही अख्ख्या जगाची आहे. हे आम्हाला कधी कळलं का जेव्हा आमचा चित्रपट इंटरनॅशनल लेवलला बेस्ट फिल्मचा अवॉर्ड्स घेतो आहे. त्या.